हा सर हो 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 करताय. असे फोटो पाहिजे. शेपटी मारताय सगळे, आता चिखल उडवत आहेत. आता विक्रम जावा झाला, आता विक्रमनी धरला. लावणीला सुरुवात झालेली आहे. तीन नांगर सध्या इथे आहेत. तीन एका ठिकाणी दोन, एक तीन आणि चार. अरे पाय चिखलात घुसाता पडला असा झाला. बघा हे पुन्हा हे काय खत टाकताय? आम्ही नांगर धरायला उद्या येऊ. आता सध्या
आज आलं तर काय पलूचा धाव
नाही, जरा देव देवाला जायचंय ना आज.
होय का? तुझा वेगळा असेल मूड आवाज.
चला काय ते उडी मारतोय खाली.
त्याला आता पाडता येणार, त्याला अलगद हाताने काढायला लागेल.
कवलं नाही, जून झाला ते.
अरे पिका आहे अलगद.
इथं ठेवा, इथं इथं.
पिका फणस आहे हा, मोठा आहे. खाल खालतून पकड. हा आला, व्हेरी गुड. आता हा एक फणस पाडतोय, पाड, काप त्याला, काप, तोड. हा कच्चा आहे,
पाय लावतो हा.
हा पडला.
पिकलाच.
कोण आता येईल? हे आमचे पंच्याऐंशी वर्षाचे बाबा गौऱ्या नाना. हे बघा, चांगली पोच दे. <laughs> हा
दादांची बायको काढत नाही ना.
हे बघा, लावणीचं काम केलं, लावली नाही विरमिनीचा ना केला केला मी.
बायको आता
हे बघा, या चंद्रावहिनी इकडे भात खणतायत.
कशाला पाहू
अहो कशाला काय, जाऊ दे, कोणाला सांगायचं ऐकायला.
सांगता.
तो बघा कडा कशा नारळाच्या हातून पाण्यातून दिसते पाणी. इकडे बाकी आहे ना लावायचं अजून? हे वरचं शेत बाकी आहे ना, मग ते कधी उद्या करणार, आज संध्याकाळी घेणार आहे? पाठीकडे आहेत चालू.
त्याला ती नुसती पिवाशीच वाटते.
आता थांबा पिया. हां हे बघा, आता हे भात खणतायत. बैल सोडलेस?
नाही, अजून आणलंच नाही.
आणलेच नाही. हे इकडे खणायला सुरुवात केली, आता लावायला सुरुवात करतील. हे बघा पूर्ण वरती बघा लावणी सुरू झाली इकडे.
शांताराम नाना पण चालू आहेत काय? हे बघा इकडे शांताराम नाना. ओ शांताराम नाना, हा इकडे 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 बघा, तो इकडे गेले. बोला काय. हा, यावेळेस लवकर सुरू झाली. ते बघा बैलांची जोडी नांगर चालू धरते तिकडे. हा पूर्ण गावचा व्ह्यू बघा आमच्या. आय आलाय आज, आलाय आज. दोन माणसं आहेत, तिसरा मी, चौथा संजय. कुठला
नाही, भीमराज.
हे काय नाही नाव आहेत. मग मागच्या वर्षी ठेवलो नाही.
तोच आठवला पेरला.
मस्त. अरे गाणी बिणी बोला काहीतरी जरा, व्हिडिओ शूटिंगमध्ये गाणी येऊ द्या शेतीची. हा पूर्ण आमच्या गावचा व्ह्यू. ते पुढे एक गाव आहे समोर, तिकडे एक गाव दिसते, ते एक गाव आहे तिकडे. ते घर आहे त्या डोंगराच्या आतमध्ये. हा हा पलीकडचा भाग दिसतोय तिकडे, तिकडे रायगड, तो रायगड आहे तो पूर्ण त्या साईडला रायगड. मध्ये नदी आहे, सावित्री नदी. आवाज करत बोल, आवाज दे. ते लावणी चालू आहे आमच्या इथे, आता चिखलीचे प्रकार चालू आहे. जाऊ दे. हम्म तर परत तिथं परत पुढे जाऊन परत त्यांना सरवायचं आहे. जातील ते आता, ते त्यांना माहिती आहे ते कुठं सरायचे ते, ते बांध बांधाकडे जाणार नाही ते. दाब सगळा नांगर, नांगर दाब, ते बरोबर वाकडा होईल. हा जाऊ दे, येऊ दे आता. आवाज द्यायचा कधी बैलांना, चाल बोलायचा.
भावाचं भात लावायला आले दुसरं.
हा, भात लावणीला सुरुवात झाली. हा इकडे एक आमचा गडी नांगर पकडतोय, नांगर धरतोय.
त्याचा व्हिडिओ कॉल बरोबर आहे.
बैलांची नावं काय तुझ्या?
सुंदर आणि पाखऱ्या.
सुंदर आणि पाकळ्या यांची जोडी आहे.
पाखरे.
पहिला लोक गाणी बोलत बोलत कामं करायची.
दोघांची मजा करा, पण तेवढा करायची.
एक नंबर ना.
अरे लय भारी.
तू तर झाला दोन राऊंड मध्ये शिकलास तू.
मग आपलं बालपण गेलं
शिकलाच म्हणजे तू बुवा पण नाचतो.
मग ते बुवा तुझं बुवा म्हणजे नातू होणार असं शक्य आहे का? बुवा म्हणजे नातूला?
मला डिझाईन करताय तुम्ही बघा.